या राजकारण्यांना तुम्ही इतकं मोठं केलंय, यांच्या वीस पिढ्यापासून खात्याल, पण तुमच्या लेकराला आयुष्यात
ऐ, काय बुळबुळ करतो रे? मी म्हणलं काय आलं बा खालून? तसं कोण येतं माहिती का तुला? छगन भुजबळ. तेव्हा सध्या लोकांच्या बागा खालीच आहे, आयती सावली लागते त्याला. फुकट खायचं सवय लागली. महाराष्ट्र सदन खाय, तेलगी घोटाळा खाय, उलशी शेणाच्या एक गौरी खातो का? मराठ्याचं आरक्षण खाय. बोगस समितीचा अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष केला त्याला बोगस समितीचा. सोळा टक्के बोगस आरक्षण मराठ्याचं खातोय तो. ओबीसीचं, मायक्रो ओबीसीचं आरक्षण तो एकटाच खातोय. त्याचा नाकावर चष्मा यायला लागला, इथे येणार. मराठ्याच्या नादी लागल्यावर अशी फजिती होत असते. मराठ्याच्या जीवावर मोठा झाला आणि मराठ्यांच्या लेकराच्या अन्नात औषध कालवलं.
महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला या पुण्याच्या नगरीतून माझं जाहीर आव्हान आहे. एक महाराष्ट्रात म्हण आहे, मराठी एक येत नाही आणि मराठी जर एक आले तर इतिहास घडल्याशिवाय राहत नाही. पुण्याने सिद्ध केलंय. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आव्हान आहे, घरात बसू नका. आपला नेता आपलं सुख नाहीये, नेत्याचा पक्ष आपलं सुख समाधान नाहीये. कोणाचं सरकार निवडून आणलं म्हणून आपल्या लेकराला भविष्याचं मिळणार नाहीये. नेत्याचे पैसे बघून आपलं आयुष्य कडेला जाणार नाहीये. मंत्री आमदारांच्या गाड्या बघून आपल्या लेकराचं भविष्य घडणार नाहीये. आपले लेकरं मोठं करण्यासाठी आपल्याला लढावं लागणार आहे. तुमच्या जीवावर त्यांच्या वीस वीस पिढ्यापासून खात्यात इतकं यांनी कमवलंय. तुमच्या लेकराला आयुष्याचं मिळवून देण्यासाठी महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी एक दिवस काम सोडा, पण घराच्या बाहेर पडा. शेतकरी मराठ्यांनी शेतात जाऊ नका. व्यावसायिक मराठ्यांनी एक दिवस व्यवसाय करू नका. रिक्षा चालवणारे, जीप चालवणाऱ्या मराठ्यांनी एक दिवस बंद ठेवा.
व्यापारी मराठ्यांनी व्यापाराला एक दिवस जाऊ नका. नोकरदार मराठ्यांनी एक दिवस नोकरी सोडा. कामगार शेतमजुरांनी सुद्धा एक दिवस काम सोडा. वकील डॉक्टरांनी सुद्धा एक दिवसाचं काम सोडा. शहरामध्ये असणाऱ्या मराठ्यांनी सुद्धा खेड्यातल्या मराठ्याप्रमाणे काम सोडा आणि ज्या ज्या ठिकाणी आपली तारीख आणि वेळ दिलेला त्या शहरात जिल्ह्यातला ताकदीनं मराठा समाज एकवटा. आपल्याला आपले लेकराने जात मोठी करायची. याचा हसू होऊ देऊ नका. जर तुम्ही एक नाही आले तर पुढच्या पिढ्या आपल्याला कधीच माफ करणार नाही. या लोकांचा हसू होऊ देऊ नका. तुम्ही जर नाही जमला, तुम्ही जर एकजूट नाही दाखवली तर हे आपल्याला हिरवायला लागले, अपमान करायला लागले. वेळ येऊ देऊ नका. महिना दोन महिन्यातून एकत्र यायचा. तुमचं एक दिवसाचं नुकसान झालं तरी चालेल, पण करोडो मराठ्यांच्या लेकराचं जर कल्याण होणार असलं तर एक दिवस सगळ्यांनी काम सोडून आंदोलनात सहभागी होत जा. आपल्या जातीपुढे साधे संकट उभा नाही राहिले. पाच मिनिटाच्या आत सगळे संकट सांगतो तुम्हाला. सरकारचं संकट मराठ्यांवरतीचे. देवेंद्र फडणवीसांनी मराठ्यांच्या संघटना आणि समन्वय फोडायला सुरुवात केली. जातीच्या विरोधात जाऊन काम करणारे मराठे हे मराठ्यांच्या पायदाशी आहेत का नाही याचा विचार मराठ्यांना करावा लागणार आहे. आज जात संकटात सापडलेले असताना जातीच्या बाजूला उभा राहायचं सोडून तुम्ही सरकारच्या बाजूला उभा राहायला लागला, ते एक संकट. संकट सांगितले पाच, सहावं संकट सांगतो. मराठ्यांचा वकील जर असला त्याला जातीवादावर बोललं जातं. एखाद्या वकिलाने पैसे जर कमी नाही केले तर त्याला म्हणतात मराठ्याचा आहे म्हणून पैसे कमी करी नका. याच्यात मराठ्यांचा जातीचा काय संबंध? एखादं हॉस्पिटल जर मराठ्यांचं असलं तर त्या डॉक्टरला बिल कमी नाही केलं तर म्हणतात तू मराठ्यांचा आहे म्हणून बिल कमी करी नका. इथं जातीचा काय संबंध?
तो वावर घेऊन दिले पैसे, त्या डॉक्टरचं बिल फुकट कवर खातो. इतके संकटा मराठ्यावर.
महसूल विभागात एखादा मराठ्यांचा अधिकारी असला तर त्यालाही त्रास.
शिक्षक मराठा असला त्यालाही त्रास, पोलीस मराठा असला त्यालाही त्रास, कोणतंही क्षेत्र असू द्या, जाणून बुजून मराठा टार्गेट केला. या पुण्यातून पुणे जिल्ह्यातल्या मराठ्यांना आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांना माझा आव्हान आहे, अधिकारी लवकर होता येत नाही. झालेल्या अधिकाऱ्यांच्या पाठीशी ताकदीनं मराठे उभा राहता. अजिबात इथून पुढे मराठ्यांच्या अधिकाऱ्यांना त्रास होता कामा नये. हे सगळे त्यांच्या जाती आणि जातीचे अधिकारी सांभाळत आहे. जातीने एकजुटीनं बळ द्या. आरक्षणामुळे बसलेले फटके, मराठा समाजाला नोकऱ्या मिळत नाही, उच्च शिक्षण मिळत नाही, केंद्रीय कॉलेज सुद्धा मिळत नाही. आरक्षण नसल्यामुळे मराठ्यांच्या अधिकाऱ्यांच्या भरत्या सुद्धा होत नाही. मागचा मागून येऊन पुढे जातो, पण मराठ्यांचा अधिकारी त्याच खुर्चीवर. मग त्याच्या काय खुर्चीला काय फेविकॉल लावलं का काही? मराठ्यांच्या भरत्या होत नाही, वरून यांचा त्रास. आम्ही स्वप्न बघितलंय, आमच्या शहरातल्या नोकरदार मराठ्याने स्वप्न बघितलंय, त्याचीही मुलगा मुलगी डॉक्टर झाली पाहिजे, इंजिनियर झाली पाहिजे, I A S I P S दर्जाचे अधिकारी झाली पाहिजे, त्यांनी पण स्वप्न बघितलंय. माझ्या शेतकरी मराठ्यांनी सुद्धा स्वप्न बघितलं, माझाही लेकरू अधिकारी झालं पाहिजे. रिक्षा चालवणाऱ्या मराठ्यांनी माझ्या स्वप्न बघायचं नाही का
की माझं लेकरू अधिकारी झालं पाहिजे. ट्रॅक्टर ट्रक चालवणाऱ्या, टेम्पो चालवणाऱ्या माझ्या मराठ्यांनी स्वप्न नाही बघायचं का? बसूनच बोलू झालं काय करतो जाऊ दे, देव होईल देव होईल. आता मी येऊ दे, आता मरायला निघालेलं देव होईल. हा, आणि मग तुम्ही मला धरून मी काय करू? सकाळी काय दिसून घ्यायला लागले काय सगळं सुटवायला पाटील काय तुम्हाला? त्याला तर ना सोडूनच देत नाही मी आता. आपल्या मराठा समाजाचं सुद्धा स्वप्न आहे. प्रत्येकाला वाटतं आपलं लेकरू अधिकारी झालं पाहिजे. फक्त राजकारणाच्या लोकांच्या मागं पळायचा नाद सोडून नये. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, हे राजकारणी लोक आपल्या लेकराला कधीच मोठं नाही होऊ देणार. ओळखा, आपण आपल्या नेत्याला ओळखा.
भाजपमधले नेते आपणच मोठे केले, आज तेच लोक आपल्या विरोधात बोलायला लागले. राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेचे लोक आपणच मोठे केले, ते आज आपल्या विरोधात बोलायला लागले. आरक्षणातला विरोध करण्यासाठी एकटा छगन भुजबळ एकटा तरी आरक्षण मिळून जायना. आपले जर पाच पन्नास बियाबारी तिथे गेले ना, त्याचा भुकटाच करून टाकते ना, आरक्षण सुद्धा मिळते. आता कसा कटकटा केला लोकसभेला, तसा एकदा दाखवा. जातीची शान वाढली पाहिजे, जातीची शक्ती वाढली पाहिजे, मराठ्यांच्याच हातात राज्याचे पावर राहिली पाहिजे. त्या ताकदीनं मराठी एकजूट राहा. मराठ्यांच्या नादी लागणं एवढं सोपं नाही, ते नाही लागत. फक्त आपण एकजूट राहा. आपल्याला काही करू आरक्षण मिळवायचं. एकोणवीस तारखेला अंतरवालीला बैठक ठेवली. पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांनी अंतरवालीला यायचे. प्रत्येक गावातल्या मराठ्यांनी अंतरवालीत एकोणवीस तारखेला यायचे. पाडायचे का उभा करायचे हे एकोणतीस तारखेला ठरायचे. हा, एकोणतीस तारखेला काय करायचं आपण ताकदीनं ठरवू, सगळा राज्य तिथं जमा करू. अरे उभा करू पाडू दोन्ही काही करू, फक्त एकोणतीस तारखेला. ते पाडणारच आहेत ना मग आपल्या उभा केलं ते काय ते. अरे पाडण्यात एवढी मजा आहे तुम्हाला सांगतो. महाराष्ट्रातला एक मतदारसंघ असा नाही की तिथं तीस चाळीस हजार मतदान मराठ्याचं नाही. पाडापाडी जर सुरू केली ना, एक येणार नाही बा. एक एक उमेदवार असा होता मराठवाड्यात, पाच हजाराची लीड तोडायचं तर इतका फेसपार होता. मराठ्याच्या नादी लागल्यावर असं होतं. त्याच्यामुळं एकजूट राहा. मराठ्यांची शान जाता कामा नाही. मराठ्यांची शान वाढवायची जबाबदारी आपली आहे.